नमस्कार. खूप जास्त घाम येतोय का आणि त्यामुळे अगदी हैराण व्हायला झालंय? तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. महिलांमध्ये जास्त घाम काय येतो, त्याची कारणं काय, लक्षणं कोणती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यावर उपाय काय आहेत. चला तर मग या समस्येच्या मुळाशी जाऊया. असा अनुभव बऱ्याच जणांना येतो नाही का? थोडंसं चाललं की लगेच घामाने भिजून जातो किंवा अगदी शांत बसलेलो असतानाही अंग अक्षरशः ओलं होतं. यामुळे चार चौघात वावरताना खूप अवघडल्यासारखं वाटू शकतं. पण हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की यामागे काही ठोस कारणं असू शकतात. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी नॉर्मल आणि जास्त घामात काय फरक आहे, मग त्याची काही कॉमन कारणं काय आहेत, कधी डॉक्टरांकडे जायचं म्हणजे धोक्याची लक्षणं कोणती आणि सगळ्यात शेवटी यावर उपाय काय करायचे. चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. सगळ्यात आधी हे समजून घेऊया की आपल्याला जो घाम येतोय तो नॉर्मल आहे की खरंच काळजी करण्यासारखा आहे. आता बघा, घाम येणं हे आपल्या बॉडीचं नॅचरल कूलिंग सिस्टम आहे, बरोबर? शरीराचं तापमान नियंत्रणात ठेवण्यासाठी आपलं शरीर घामाचा वापर करतं. पण खरा मुद्दा कधी येतो? जेव्हा तुम्ही आरामात बसला आहात किंवा बाहेर थंडी आहे आणि तरीही तुम्हाला भरभरून घाम येतोय. हे मात्र दुर्लक्ष करण्यासारखं नाही. ओके, तर आता आपण त्या सहा मुख्य कारणांबद्दल बोलूया ज्यामुळे विशेषतः महिलांमध्ये ही जास्त घामाची समस्या दिसून येते. पहिलं आणि सगळ्यात कॉमन कारण म्हणजे हॉर्मोनल बदल. म्हणजे बघा, जेव्हा पिरियड्स रेग्युलर नसतात, प्रेग्नन्सीच्या काळात किंवा मेनोपॉजच्या वेळी शरीरात हॉर्मोन्सची पातळी वरखाली होते आणि यामुळे अचानक गरम वाटायला लागते आणि घामाच्या धारा लागतात. यालाच आपण हॉट फ्लॅशेस म्हणतो. दुसरं कारण थायरॉइड असू शकतं. जर जास्त घामासोबतच वजन अचानक कमी जास्त होतंय, खूप चिडचिड होतीये किंवा असं वाटतंय की हृदय खूप जोरात धडधडतंय, तर हे थायरॉइड ग्रंथीच्या प्रॉब्लेमचं लक्षण असू शकतं. तिसरं कारण तर महिलांमध्ये खूपच जास्त कॉमन आहे, ते म्हणजे ॲनिमिया, म्हणजे शरीरात रक्ताची कमतरता. हिमोग्लोबिन कमी झालं की थकवा येतो, चक्कर येते आणि हो, थोडी जरी हालचाल केली तरी खूप घाम फुटतो. आपलं मानसिक आरोग्य आणि आपलं शरीर हे एकमेकांशी जोडलेलं आहे. सततचं टेन्शन, चिंता आणि गरजेपेक्षा जास्त विचार केल्याने आपली नर्व्हस सिस्टीम म्हणजे मज्जासंस्था हायपर ॲक्टिव्ह होते आणि त्याचा परिणाम म्हणूनही शरीराला जास्त घाम येऊ शकतो. पाचवं कारण आहे लठ्ठपणा. आता हे अगदी सरळ गणित आहे. जेव्हा शरीरावर चरबी जास्त असते तेव्हा बॉडीला स्वतःला थंड ठेवायला जास्त कष्ट घ्यावे लागतात आणि म्हणूनच घामही जास्त येतो. आणि सहावं कारण म्हणजे डायबिटीज. जर घामासोबतच खूप तहान लागत असेल, सारखं लघवीला जावं लागत असेल आणि विशेषतः रात्री झोपेत घामाने जागे होत असाल, तर ब्लड शुगर लेव्हल चेक करणं खूप गरजेचे आहे.
बरं, आता आपण काही अशा लक्षणांबद्दल बोलूया ज्यांना अजिबात हलक्यात घ्यायचं नाही. ही एक प्रकारची वॉर्निंग साईन असू शकते. हे पाच लक्षणं नीट लक्षात घ्या. एक, रात्री झोपेत कपडे ओले चिंब होईपर्यंत घाम येणं. दोन, काहीही कारण नसताना वजन झपाट्याने कमी होणं. तीन, ताप आणि थंडी वाजून येणं. चार, छातीत धडधडणं. आणि पाच, हातपाय थरथरणे. यापैकी काहीही जाणवत असेल तर प्लीज वेळ घालवू नका, लगेच डॉक्टरांना भेटा. ठीक आहे, तर मग आता यावर उपाय काय आहेत? चला त्याबद्दल बोलूया. काही गोष्टी आपण घरीच करू शकतो, तर काहीसाठी आपल्याला तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा लागेल. सुरुवातीला काही सोपे घरगुती उपाय करून बघायला हरकत नाही. उदाहरणार्थ, दिवसभरात आठ ते दहा ग्लास पाणी प्या. सैल सुती कपडे वापरा, जेणेकरून हवा खेळती राहील. चहा आणि कॉफी थोडी कमी करा. रोज फक्त दहा पंधरा मिनिटं प्राणायाम करा, त्याने खूप फरक पडतो. आणि हो, जेवणातलं तेलकट मसालेदार थोडं कमी करा. पण असं होऊ शकतं की हे सगळं करूनही काहीच फरक पडत नाहीये आणि उलट इतर लक्षणं वाढतच चालली आहेत. मग काय करायचं? अशावेळी अजिबात वेळ न घालवता डॉक्टरांना भेटणं हाच सर्वोत्तम पर्याय आहे. डॉक्टरांकडे गेल्यावर घाबरून जायचं कारण नाही. ते सहसा तीन साध्या रक्त तपासण्या करायला सांगतात, हिमोग्लोबिन, थायरॉइड आणि ब्लड शुगर. या टेस्टमुळे प्रॉब्लेमचं मूळ कारण काय आहे हे कळायला खूप मदत होते. म्हणजे बघा, जास्त घामाकडे फक्त एक त्रास म्हणून बघू नका. तो आपल्या शरीराचा आपल्याशी संवाद साधण्याचा एक मार्ग असू शकतो, एक महत्त्वाचा सिग्नल असू शकतो. तर मग आजपासून आपण आपल्या शरीराचं बोलणं थोडं लक्ष देऊन ऐकायला सुरुवात करूया का? विचार करा, आपलं शरीर आपल्याला नक्की काय सांगू पाहतंय?